माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या ब वर्गाचा निकाल आता जाहीर झाला असून एक अजितदादा पवार यांना एक्क्याण्णव मतदान तर देवकाते भालचंद्र देवकाते यांना अ, दहा मतदान मिळालेले आहेत. एकूण एकवीस जागा असून आता बाकीच्या वीस जागांची मतमोजणी प्रगतीपथावरती आहे. सुरुवातीला ब वर्गाची मतमोजणी पूर्ण झाली असून ब वर्गामधून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नव्वद मतदान घेऊन विजयी झाले आहेत, तर विरोधी गटाचे अ, उमेदवार अ, भालचंद्र देवकाते यांना केवळ दहा मतांवरती समाधान मानावे लागले आहे. या ठिकाणी अजितदादा पवार विजयी झाले आहेत. बाकी वीस जागांची मतमोजणी सध्या प्रगतीपथावरती आहे. याबाबतचे अपडेट्स आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देतच राहणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.